नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं pik vima योजनेत पुन्हा एक मोठा बदल केला आहे. pik vima योजनेतील गैरप्रकार आणि गैरप्रकार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या क्लृप्त्या चांगल्याच गाजत आहेत. योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी सरकार अनेक बदल करत आहे, पण काही बदलांमुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं देखील नुकसान होत आहे. सरकारनं आताही pik vima योजनेत मोठा बदल केला आहे. सरकारनं फळपीक विम्यासाठी किमान आणि कमाल क्षेत्राची अट घातली आहे. तसंच आंब्या बहाराकरता राज्यात आठशे छत्तीस कोटी रुपयांच्या आसपास भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याचं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. मग सरकारनं फळपीक विम्यामध्ये कोणते बदल केले ते पाहूयात. कोकणातील फळपीक उत्पादक शेतकऱ्याला जर फळपीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर किमान दहा गुंठे शेतजमिनीवरती फळबाग असणं बंधनकारक करण्यात आलं आहे. म्हणजेच किमान दहा गुंठ्यावर तुमची फळबाग असायला हवी. तसंच राज्याच्या उर्वरित भागात म्हणजे कोकण वगळता कुठेही फळबाग असल्यास बागेचं क्षेत्र किमान वीस गुंठे असणं आवश्यक आहे. म्हणजेच वीस गुंठ्यापेक्षा जास्त जर तुमचं बागेचं क्षेत्र असेल तर तुम्हाला विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. तसंच राज्यात आता कुठेही फळबागेचा विमा काढण्यासाठी कमाल क्षेत्र म्हणजे जास्तीत जास्त क्षेत्र केवळ चार हेक्टरपर्यंत करण्यात आलं आहे. म्हणजेच तुमचं जर का बागेचं क्षेत्र हे पाच हेक्टर जरी असेल तर तुम्हाला विमा केवळ चार हेक्टरपर्यंतच काढता येईल असं यातून स्पष्ट होत आहे. चार दोन फळझाडांना हे बाग दाखवून खोटा विमा काढून नुकसान भरपाई लाटण्याचे प्रकार राज्यामध्ये होत असल्यामुळे हा बदल करण्यात आल्याचं कृषी विभागाचं म्हणणं आहे. राज्यात मृगबहार दोन हजार चोवीस हंगामाकरता फळपीक विमा योजनेतून नुकसान भरपाई मिळण्यासाठी यंदा त्रेसष्ट हजार सातशे सदतीस अर्ज आले होते. तपासणी अंती यातील हजारो अर्ज बोगस आढळले. कृषी विभागाच्या पथकांनी एकावन्न हजार अर्जाची तपासणी केली होती. तपासणीत दहा हजारांच्या आसपास अर्जांमध्ये खोटी माहिती दिल्याचं आढळून आलंय. तसंच साडेतीन हजार प्रकरणांमध्ये फळबाग छोटी असतानाही ती मोठी असल्याचं दाखवून विमा काढण्याचा प्रकार झाला. तसंच एकशे एक्कावन्न प्रकरणांमध्ये फळबागेचे वय कमी असतानाही ती जास्त वयाची असल्याचं भासवून विमा भरपाई मिळवण्याचा प्रयत्न झाला. आम्ही मृगबहार दोन हजार चोवीस हंगामातील आलेल्या अर्जांपैकी साडे तेरा हजारहून अधिक अर्ज अपात्र ठरवले आहेत. या अर्जापोटी भरण्यात आलेला विमा हप्ता देखील जप्त करण्यात आला आहे, असं कृषी विभागाच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान कृषी विभागानं आंब्या बहार दोन हजार तेवीस मधील भरपाई वाटपाचे काम शेवटच्या टप्प्यात आले. राज्यातील सव्वा दोन लाख शेतकऱ्यांनी आंब्या बहारात फळपीक विमा काढला होता. त्यातून विमा कंपन्यांनी आठशे अकरा कोटी रुपयांचा विमा हप्ता रक्कम गोळा केली होती. त्यापैकी एकशे चौसष्ट कोटी रुपयांहून अधिक रक्कम थेट शेतकऱ्यांकडून जमा झाली होती. म्हणजेच एवढा विमा हप्ता शेतकऱ्यांनी भरला होता. आंब्या बहाराकरता राज्यात आठशे छत्तीस कोटी रुपयांच्या आसपास भरपाई निश्चित करण्यात आली होती. ही रक्कम जवळपास एक लाख ब्याण्णव हजाराहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आली, म्हणजे जमा करण्यात आली. म्हणजेच विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांपैकी तब्बल पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्यात आली, असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आंब्या बहार दोन हजार तेवीस चोवीस मधील फळपीक विम्यातून भरपाई मिळण्यात जळगाव जिल्हा आघाडीवर राहिला. या जिल्ह्यात त्रेपन्न हजार दोनशे एकसष्ट शेतकऱ्यांना तीनशे सदतीस कोटी रुपये मिळाले. जालन्यात पंचावन्न हजार दोनशे चोपन्न शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये मिळाले. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस हजार एकशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर कोटी ऐंशी लाख रुपये, तर रत्नागिरी जिल्ह्यातील बत्तीस हजार पाचशे त्रेसष्ट बागायतदारांना एकोणऐंशी कोटी एकोणीस लाख रुपये विम्यापोटी मिळाले असं देखील कृषी विभागानं स्पष्ट केलं आहे. आता थोडक्यात काय, तर pik vima योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी सरकार वेगवेगळे बदल करतंय. pik vima योजनेतल्या या नियमाचा बदलाचा फटका काही सर्वसामान्य शेतकऱ्यांना देखील बसणार आहे की जे शेतकरी प्रामाणिकपणे या योजनेमध्ये सहभागी होत आहेत. आता एकूणच या बदलाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं तसंच काही योजनांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.